नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे तुम्ही जे बघताय ना, ह्या छोट्या छोट्या कुंड्या किती सुंदर झाल्या आहेत ना, ह्या मी घरी तयार केलेल्या आहेत बरं का. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की ह्या कुंड्या कशा तयार करायच्या, त्याच्यासाठी मी घरातलंच काय सामान वापरलं आणि कमीत कमी खर्चात त्या कशा तयार केल्या, तर हे सर्व डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघू आपण पहिल्यांदा काय काय आता याच्यासाठी वापरलं. तर हे रिकामे असे छोटे छोटे मटके आहेत. आमच्याकडे याला गाडगे म्हणतात बरं का, तुमच्याकडे काय म्हणतात मला म्हणजे सांगा कमेंटमध्ये. तर हे पूजेसाठी वगैरे आलेले आहे बघा. आता एक दसऱ्याच्या पूजेसाठी, नंतर संक्रांतीच्या पूजेसाठी आपण आणतो. म्हणजे मी आता हे विकत नाही आणलेले. आणि हे कलर्स आहेत आणि हे तर घरात असेच पडलेले होते, म्हटलं चला त्याचा काहीतरी उपयोग करू. तर त्याच्या कुंड्या बनवायच्या ठरवलं. तर त्याच्या आता कुंड्या म्हणजे झाडं लावायचे म्हणजे त्याला छिद्र पाडणं गरजेचं आहे, त्याला खालनं होल पाहिजे ना पाण्याचा निचरा होण्यासाठी. तर ते होल कसं करायचं ते आपण बघू. त्याच्यासाठी हा एक कपडा मी त्याच्यामध्ये पूर्ण घातला. त्याच्यानंतर ते असं पालथं घालायचं आणि काही पण टोकदार वस्तू घ्या तुम्ही, हा मी स्क्रूड्रायव्हर वापरला आहे, तुम्ही खिळा पण घेऊ शकता. आणि त्याने वरनं ठोकलं ना की अगदी सहज त्याला छिद्र होतं. तुम्ही हे पाण्यात ठेवून पण करू शकता आणि बाहेर पण करू शकता. तर असे सगळे करून घेतलं. आता आपल्याला एक त्याला व्हाईट कलर देऊन घेऊ, बेस कलर, आणि मग आपल्याला ज्या पाहिजे त्या कलरनी परत रंगवायचे. पण हा व्हाईट बेस दिल्यामुळं काय होतं, पुढचा कलर पण आपला चांगला बसतो आणि मग तो जे ॲक्रेलिक कलर आहे ना ते कमी लागतात जरा, नाहीतर हे मटकं आहे ना खूपच शोषून घेतं हा व्हाईट कलर. तर त्याच्यासाठी असा व्हाईट हा बेस लावून घेतला, याला जेसो म्हणतात, हा तो कलर आहे, तर तो लावला आहे. आता बघा सगळे चारही पण हे मटके तयार झालेले आहेत. आता याच्यावर आपण आपल्याला पाहिजे तसं आपण याला सजवायचं. तर याच्यासाठी मी आता काही कलर देऊन घेते याला परत. हे ॲक्रेलिक कलर आहेत ना ते चार मटक्यांना चार कलरचे देऊन घेणार आहे मी. त्याला काही फार वेळ पण नाही लागत ना बघा, एक इतक्यात होऊन जातं. आणि आता याला डेकोरेट करण्यासाठी मी दोन कुंड्यांवर मिरर वर्क करणार आहे आणि दोनवर असंच पानं फुलं वगैरे पेंटिंग करणार आहे. तर हे मिरर माझ्याकडं होतेच घरात, म्हणजे माझी सूनबाई करते मिरर वर्क, तर तिच्याकडनं म्हणजे तिने दिले आणि हे मिरर असे लावून घ्यायचे. त्याच्यासाठी मी फेविकॉलचा वापर केलेला आहे आणि अगदी पक्के बसतात ते. तर आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये करून घ्यायचे आणि खूप छान दिसतात हे. असे लाईट कलरवर पण ते भरपूर उठून दिसतात. एक व्हाईट कलर मी ठेवलेला आहे तसाच, तर व्हाईटचं एक करू आणि हा एक कलर करून घेतला.
तर याच्यामध्ये बऱ्याच आकाराचे मिरर येतात, तर मग ते तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करून घ्यायचं ते. याच्यावर आता मी असं पेंटिंग काही पेन्सिलने वगैरे काढून नाही घेतलं, अंदाजेच असं डायरेक्ट करते आहे. आपल्याला काही म्हणजे घरच्यासाठीच करायची आणि पण छान होऊन जातात ते एकदम, आणि स्वतःच्या हाताने केलेल्याचा आनंद आणखी वेगळा असतो ना. आणि शिवाय आता टाकाऊपासनं टिकाऊ काहीतरी करतोय आपण, हा पण आनंद वेगळा आहे. अशी काही फार खरेदी नाही केली त्याच्यासाठी, फक्त कलरला थोडेफार पैसे जातील. बाकी हे मटके तर घरातच होते पडलेले, ते असे पण एक पडतात पडतात एका बाजूला कुठेतरी आपण कोपऱ्यात टाकतो, नंतर ते फुटतात. ते फुटले तरी माझ्याकडे त्याचा वापर होतो. हा, कुंड्यांमध्ये खाली आपण कुंड्या भरताना ते खापराचे तुकडे टाकायला लागतात ना, त्याच्यासाठी मी ते वापरत असते. इथे शेजारी माझ्या जावा वगैरे राहतात, त्यांचे पण म्हणजे माझ्याकडेच येतात, पाहिजे का तुला विचारलं की मी काय घेतच असते सगळं. कशाचाही वापर मी बागेमध्ये करू शकते, माझ्या इथे काहीच फेकलं जात नाही. आता ह्या दुसरा केला, आता याच्यावर परत थोडंसं पेंटिंग. असं घरातल्या काही वस्तू असतील ना तर साधारण बघायचं आपण कशाचा वापर करता येतो आहे आपल्याला बागेमध्ये, किंवा घरामध्ये काही तुम्ही शोची वस्तू करू शकता. तर तेवढाच आपला पण वेळ पण जातो, आपल्या कलागुणांना वाव मिळतो. आपल्या घरात छोटे मुलं असतात ते पण आपलं बघतात, त्यांना पण आवडतं करायला आपल्याबरोबर, ते पण करतात. आता यात थोडीशी मला मदत माझ्या नातवानी पण केलेली आहे, त्यांनी पण काही मिरर वगैरे लावू लागला तो, थोडंसं पेंटिंग पण केलं त्यांनी. आता हे वारलीचं डिझाईन केलेलं आहे मी, तर छान झालेलं आहे खूप पॉट. बघा आता हे असे तयार झाले, किती सुंदर झालेत ना ते पॉट. जर तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे सगळे तयार झालेले आहे, आता आपण याच्यामध्ये रोपं लावून घेऊ. तर रोपं पण मी काही विकत नाही आणलेले, माझ्या बागेतलेच काही कटिंग काढलेले आहेत आणि त्याच्यासाठी माती तयार केलेली नाही, ही पण माती आणि वाळू आणि त्याच्यामध्ये कोकोपीट पण घातलेलं आहे, तर म्हणजे हलकं मीडियम तयार होईल. आणि आता उन्हाळ्यामध्ये झाडं खूप लवकर सुकतात ना, त्यामुळं कोकोपीट पण वापरले मी. तर अशा प्रकारे याच्यामध्ये ही माती भरून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये कटिंग लावून घ्यायचे. हे कॅलॉनचे कटिंग आहेत काही, ते एका कुंडीत लावू. आणि सक्युलंट खूप सुंदर दिसतात बरं का ह्या कुंड्यांमध्ये. मी आता या सक्युलंट पण लावणार आहे आज, खूप छान दिसतात सक्युलंट. आपण बघा सिरॅमिकच्या बऱ्याच कुंड्यांमध्ये मी सक्युलंट्स लावत असते, तर छान दिसतात ते. हे जेडचे कटिंग आहेत, ते मी ऑलरेडी लावून ठेवलेले होते. आणि स्पायडर प्लांट पण लावणार आहे एका ह्याच्यात, ते पण खूप छान दिसतं अशा कुंड्यांमध्ये. आता हे स्पायडर प्लांट मी पाण्यामध्ये ठेवलेलं होतं 7-8 दिवसापासून, त्याला मुळ्या पण आलेल्या आहेत आणि ते आता आपण याच्यामध्ये कुंडीत लावलं. असे छोटे छोटे रोपं पण खूप छान वाढतात बघा. फक्त आता उन्हाळ्यात नाही याचं थोडं थोडंसं पाण्याकडे लक्ष द्यावं लागेल.
तर कशा वाटल्या तुम्हाला माझ्या कुंड्या? आवडल्या का? आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ भरपूर बघितले जातात पण लाईक खूप कमी होतात, कमेंट्स कमी येतात. तर मला सांगत जा ना तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा काय सुधारणा पाहिजे, व्हिडिओ पुढचा कशावर पाहिजे हे मला सांगितलं तर मी तशा प्रकारे व्हिडिओ बनवल. तुमचे लाईक्स बघून आणि कमेंट्स वाचून थोडासा उत्साह वाढतो, नवीन नवीन व्हिडिओ करण्याला असा जास्त उत्साह येतो आणि मग आणखी व्हिडिओ चांगले बनवले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.